Don't mess with me, I'm a Patil man. Don't judge me, I'm a Patil man. कोण आला कोण आला कोण आला कोण? I am the boss in the Patil man. पिळदार मिशान डोक्याला फेटान रुबाब गावात मोठा. अरे हौशी थोडान बसाया गोडान खिशात कोरा कोरा नोटा. अं, गावासाठी झटतोय, चुकीला भिडतोय, हक्कासाठी लढतोय कोण? ए पाटील, सारा गावाचे शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील, मोठ्या मनाचा कोण आहे पाटील पाटील. ए पाटील, सारा गावाचे शान आहे पाटील, सारा गावात मान आहे पाटील.
मंडळी नमस्कार, मी तुमचा कोकणी मित्र ओमकार पाटील. निसर्ग सर्वांचं आपल्या कोकणी मित्राला त्यांचे मनापासून स्वागत करतो. तुमचा आजचा दिवस समृद्धी आणि आनंद देवाने प्रार्थना करून आपण आपल्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळी आज मी खूप खुश आहे, कारण कालच आपल्याकडे मुसळधार पाऊस पडलेला आहे आणि असला खतरनाक पाऊस पडलेला म्हणजे काल राजापुरात सर्व धुवून टाकला नाही, सर्व चिखलच चिखल झालेला आहे. आणि आपल्याला जे पाहिजे होतं ते आपल्याला मिळालेलं आहे आणि एवढाच पाऊस आपल्याला पाहिजे होता तो मिळालेला आहे फायनली. आणि आता म्हणजे सर्व गारवाच गारवा सुटलेला आहे आणि आता सुद्धा बारीक बारीक पाऊस पडतोय. तर मी जो आहे तो कालचा व्हिडिओ मी काढला होता. तर मी
नमस्कार मंडळी, तर आता बघा राजापुरात जो मुसळधार पाऊस पडलेला आहे आमच्या डोळ्यासाठी पूर्ण राजापुरात मुसळधार पाऊस पडलेला आहे. पावसात जो आलाय ना पाऊस मंडळी, पूर्ण सगळ्याचा सगळं ओला करून गेलाय.
घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, जाग झालंय सारं गाव तांबडं फुटाया लागलं, जाग झालंय सारं गाव तांबडं फुटाया लागलं, घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं, तुझी घागर नळाला लाव पाणी सुटाया लागलं.
बघा हे बघा, सर्व पाणी नुसतं रस्त्याने वाहत आहे, किती पाऊस पडलाय बघा. आणि आता टायमिंग जवळजवळ पाच वाजले असतील तरी पावसाने किती काळा केला नाही बघा. हे बघा, आता पाच वाजले साधारण आणि किती पावसाने किती काळा केला नाही बघा. आणि हे राजापुरात, हा राजापुरातला पहिला मुसळधार पाऊस आहे हा बघा. ही मंडळी हे बघा कसला आहे बघा जबरदस्त. आणि हेच आपल्याला हवं होतं मंडळी. आता बघा गारवा सुरू होईल आणि आपल्या कोंबड्यांना गरमीतनं काही त्रास होणार ना आता, कोंबड्यांना, कुत्र्यांना, पक्ष्यांना. आता बघा किती पाऊस आहे आणि हा आता थोडा वेळ जवळजवळ पडत आणि नंतर मग शांत होईल. आता सर्व आम्ही बाहेर बसलेलो आहे. आणि मंडळी भक्तीची आणि माझ्या पुढ्यात वीज कोसळली आता मी तुम्हाला सांगतो, कारण आम्ही जेव्हा फोनवरती बोलत होतो, खिडकीत उभे होतो आणि समोरासमोर दान वीज कोसळली.
साऱ्या गावात काल बोबाटा झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला, अग साऱ्या गावात काल बोबाटा झाला, पाणी येणार नाही सार्वजनिक नळाला.
आम्ही बघता क्षणी तिथून पळालो आणि सर्व खिडक्या वगैरे बंद करून घेतल्या. एवढा मुसळधार पाऊस पडलाय, नुसतं घरघर घरघर करत होता आणि वीज पण आमच्या डोळ्यासमोर कोसळली आहे. धन्यवाद. लाईक करा, शेअर करा.
सर्व आपलं प्रकरण मिटलेलं आहे. म्हणजे काल पाऊस पडल्यामुळे वातावरण सर्व चेंज झालं, सर्व गार गार नुसता वारा सुटलेला आहे. आणि आता आपल्या कोंबड्यांचं सर्व सकाळीच झालेलं आहे. आणि ओरिओला पण आपण रात्री सोडला होता, तर खोपीवरती आपल्या शेडमध्ये बांधल्यानंतर तो घुमतो होता संध्याकाळी, त्याच्यामुळे मग आपण त्याला सोडून लावला. तो सुद्धा पावसात ना मस्त आंघोळी करून रातभर मस्त आंघोळी करत होता, सर्व रातभर फिरत होता. आणि त्याच्यानंतर आता सकाळी आला, तर सकाळी आपण त्याला बांधला. आणि म्हणजे काल एक माझ्याकडून चूक झाली व्हिडिओमध्ये, आणि चूक म्हणजे काय झाली माहितीये काय, घाई गडबडीत मी पटकन तुम्हाला ती डबी दाखवली. थांबा दाखवतो हा.
हा हे बघा, ही डबी मी तुम्हाला घाई गडबडीत दाखवली पटकन, ती माझ्या लक्षातच नाही. तर म्हणजे ही जी डबी आहे ही कापराची डबी आहे,
काय मी बोलून गेलो श्वास.
माझ्या लक्षातच नाही ही डबी कापराची होती ती. मी नाव वाचलं नाही, तुम्हाला डायरेक्ट दाखवलं. तर ही कापराची डबी आहे, त्याच्यामुळे ही पावडर कापराची नाही आहे म्हणजे ही वेगळी पावडर आहे, पण ही पप्पांनी कापराच्या डब्यात टाकला नाही, तर माझ्या लक्षात नाही. आणि डब्यावरचं नाव पण मी वाचलेलं नाही. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं, तर मला मनापासून मी माफी मागतो, माझी चूक झाली. तर तुम्ही समजाल की कापडाची कापूर जे असतो त्याची पावडर लावायची आहे, तर तसं नाही आहे. ही डबी कापराची आहे, पावडर वेगळी आहे. ती पावडर मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सांगेन कुठली आहे ती. आता आपलं सर्व काम वगैरे झालेलं आहे आणि पाऊस पडल्यामुळे गारवा सुद्धा फुटलेला आहे मस्तपैकी गार गार. म्हणजे फॅन सुद्धा आपल्या शेडमध्ये चालूच आहे आणि आज आपलं काम काय सुद्धा नाही आहे, कारण सर्व काम आपलं सकाळीच झालं. आणि आता सुद्धा कसं बारीक बारीक पाऊस पडतोय, आता सुद्धा वातावरण एकदम जबरदस्त झालंय. आता मी तुम्हाला दाखवतो. आता बाकीचं काम जे आहे आपलं ते मी तुम्हाला दाखवतो. म्हणजे काम सगळं झालेलं आहे, पण आता कोंबडी वगैरे सर्व बाहेर पूर्ण सकाळी पण पाऊस पडला, त्याच्यामुळे कोंबडी वगैरे सर्व ओली झाल्या आहेत. आता बाहेर बसलेत झाडावरती. हा एक तिथे आपण मांस टाकलाय ना वाडाच्या इथे, तर तिथे खांब बाहेर आलेला आहे एक लाकडाचा, तर त्याच्यावरती आपली पिल्लं बसलेली आहेत मोठी कोंबडी. तर चला तुम्हाला दाखवतो.
तर मंडळी ती बघा आपली कोंबडी जिथे बसलेली आहे ती बघा लाईनीची पिल्लं बसलेली आहेत आपली वीस पिल्लांमधली. आता ते पाऊस पडलाय ना त्याच्यामुळे मग ती सुकण्यासाठी तिथे बसलेली आहेत. आणि बाकीची जी कोंबडी आहेत ते आपली इथे बसलेली आहे ती बघा. आणि पावसाने किती ओलं करून टाकला नाही बघा. हे बघा बाकीची कोंबडी आपली इथे बसली आहेत मोठी, हे सर्व मोठी कोंबडी आपली इथे आहेत बसलेली.
काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. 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 काजळ नैनी कुंकू कपाळी, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसात वेणी माळली आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली. आज राधाही मथुरेच्या बाजाराला चालली.
साज शृंगार करून चला ग डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट. अरुणोदय हा झाला बघा ग, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट, झाली बघा ही पहाट. गार गार वाऱ्याने बघा ग, गार गार वाऱ्याने बघा ग, पाने फुले ही हालली.
लगी इकडे बघ. तर म्हणजे तुम्ही बाहेरचं वातावरण आता बघितलं होती किती काळं झालेलं आहे पावसाने. पावसाने संपूर्ण काळं केला नाही बाहेर. आणि आता पाऊस पडल्यामुळे आपल्यासाठी एक चांगली गोष्ट झालेली आहे. आता कोंबड्यांसाठी गार गार वारा राहू शकतो आणि कोंबड्यांना गरमीचं टेन्शन नाही, कोंबड्यांना गरम अजिबात होणार नाही, कारण पाऊस पडल्यामुळे सर्व गारवा सुटलेला आहे. आणि हे आपल्या इथे चांगलं झालंय. आता सर्व टेम्परेचर मेंटेन राहील. आता फक्त आपल्याला काळजी काय घ्यायची आहे तर आता थंडी लागणार आहे पाऊस सुरू झाल्यामुळे. तर आता आपल्याला काय थंडीची काळजी घ्यायची आहे, जसं की त्यांना उष्णते उष्णता त्यांना लागणार आहे, म्हणजे आग आपल्याला पेटवून ठेवायला लागेल त्यांच्यासाठी. तर आता एवढी नाही, पण सुरू झाल्यावरती नक्कीच आपल्याला ते करायला लागणार आहे, आग पेटवून ठेवायला लागेल टेम्परेचर मेंटेन होण्यासाठी. नाही तर सर्दी जर त्यांना झाली तर मग वाट लागेल, मग काय कोंबडी जगताना मुश्किल होतील. पण आपण त्यांना एकशे एक टक्के जगवणार हे तुम्हाला मी खात्री देतो. तर म्हणजे आपला ओरिओ इथे आहे, ह्याला आपण इथे बांधाय सकाळी. आणि आता भक्ती पण खाली आले शेडमध्ये. आणि इकडे सर्व आपली कोंबडी आहेत ती बघा, ही ती पिल्लं आहेत आपली आणि ही ती पिल्लं आहेत आजारी. आणि बाकी सर्व पिल्लं आता त्यांचं खाणं पिणं झालेलं आहे. आणि खाली फायटर कोंबड्या आहेत. तर फायटर कोंबडी म्हणजे आपण आज पाठी सोडली नाही, त्याचं कारण असं की पाऊस पडल्यामुळे सर्व चिखल झालेला आहे, तर ते घाण होऊ शकतात. आणि हे इकडे आपले ससे आहेत, त्यांना आपलं खाणं घालून झालेलं आहे. आणि बाहेरचं वातावरण बघा, ते कोंबडे कसे आरवतात बघा बाहेर. हे बघा, हा आपला फायटर कोंबडा. बाकीचे आपण सोडल्यात म्हणजे, आणि काय काय आपण सोडलेलं नाही. ओरिओ, ए काल फिरून झालं काय? हा हे ओरिओ, ओरिओ, हे ओरिओ, काल झालं काय फिरून बाजारात? अख्खा बाजार फिरून आला तो काल, आणि आता भिजून आलाय आणि आता राहिला इथं बसून. तर म्हणजे आता पिल्या बघा वरनं कसा बघतोय जावा बघा, लाकडावरती उभा राहिलाय, कसा बघतोय बघा इकडे खाली. पिल्या अय बघा कसला बघतोय बघा उभा राहून, वाघासारखा पूर्ण बिबट्यासारखा आहे उभा राहिलेला. आणि इकडे आपली ब्लॅकी आहे. आता ब्लॅकीला बोलवतो मी. ब्लॅकी इकडे ये. हे बघा मंडळी, आणि हे असं तुम्ही प्रेम जर लावलं ना तर कुठला पण प्राणी असून दे एकशे एक टक्के तुमच्याकडे येणारच. आता बघा हाक मारल्यावरती लगेच इकडे आली ती. बघा तिकडे एकदम लांब बसली होती ती, आता एका आवाजात ती इथे आले. हे साध्या सोपं उदाहरण तुम्ही तुम्हाला दिलेलं आहे. अशी बरीच लोकं असतात त्यांना ही भक्तीला घाबरते. अगं भक्ती काय केलं तिथं ये. तर म्हणजे अशी या दुनियेमध्ये अशी बरीच लोकं आहेत जी प्राण्यांना प्रेम देत नाहीत. ते म्हणतात प्राणी फक्त ॲग्रेसिव्हच होतात, पण तसं नसतं मंडळी. आपण जर समोरच्या प्राण्याला कुठली हानी पोचवली, कुठल्या प्राण्याला जर आपण दगड बिगड जर मारले तरच तो प्राणी आपल्याला चावतो. आता बघा मी तुम्हाला साध्या सोपं उदाहरण इथे दिलं. आता आपल्या ब्लॅकीला पण एवढं प्रेम देतो, त्याच्यामुळे एका आवाजातच ती इकडे आली. बघा कुठे बसली होती ती, काजवीन आता भक्ती बघा गेले ना तिकडे बसली होती. तर आपला एक आवाज ऐकताच ती इथे लगेच आली आपल्यासोबत. बघा हे सोप्या सोपं उदाहरण मी तुम्हाला दिलेलं आहे. आणि आता ब्लॅकी किती खुश आहे बघा पाऊस पडल्यामुळे. ब्लॅकी इकडे बघ. हां ब्लॅकी पूर्ण खुश झालेली आहे पाऊस पडल्यामुळे. ब्लॅकी ब्लॅकी इकडे बघ. म्हणजे ब्लॅकी खूप खुश झालेली आहे आणि आता ती फक्त सांगते की मालिशच कर, मालिशच कर. ही बघा, हे बघा ब्लॅकी आता हिला फक्त म्हणजे मालिश करूनच हवा आपल्याकडनं. बघा कशी बसली आहे बघा, शांतपणे उभी राहिली आहे बघा. फक्त मालिश कर म्हणून सांगते ती, बाकी काय नको आहे. आणि प्राण्यांना तुमच्याकडून हेच हवं असतं म्हणजे, बाकी काय नको. तुम्ही त्यांना फक्त प्रेम द्या, तेच त्यांच्यासाठी भरपूर असतं. बघा इकडे इकडे बघ, इकडे घेतलं. आणि आता म्हणजे पाऊस पण येतोय जोरदार, त्याच्यामुळे आपण काय आता करू शकत नाही, कारण आपलं सर्व काम झालेलं आहे. आणि बाकीचे जे मांजरं आहेत ते आपली वरतीच आहेत. आणि मासे वगैरे मी तुम्हाला परत दाखवले नाही. तर पाऊस पडल्यामुळे वातावरण खूप चांगले झालेलं आहे. आणि आंब्याचा सीझन पण आता संपत आलेला आहे, कारण आता झालेला आहे पावसाळा सुरू. हा तर जो कालचा व्हिडिओ होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला जे दाखवलं होतं ना ती डबी, तर ती डबी कापरूची आहे, कापल्या ती डबी कापड जी आहे त्याच्यात पावडर जी आहे ती दुसरी आपण पप्पाने आणलं नाही होती एका कागदात बांधून, ते पप्पांना विचारतो दुसऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी सांगेनच कसली पावडर आहे ती. तर हा होता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मिळेल नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय भारत.